Tejwarta News Network twenty-four seven. Tejwarta News Network, हमेशा सच के साथ.
आंदोलनाला जीव जळतो जीव. अहो फक्त आश्वासने दिली, आमच्या भरोश्यावर निवडून आली. काय म्हणतात? लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना. मग आता काय झालं? प्रशिक्षण देतो, सहा महिने प्रशिक्षण देतो, अकरा महिने प्रशिक्षण देतो आणि निवडणूक झालं, विधानसभा झाली, लोकसभा झाली, महानगरपालिका झाली, सगळे निवडणूक झाले. मग आता कुठे गेलं तुमचं प्रशिक्षण? शिकले एवढे मुलं, झालं प्रशिक्षण तुमचं? एवढं होती का प्रशिक्षण? अहो मूर्ख बनवण्याचे धंदे आहे मूर्ख. राग येऊ देऊ नका, आपण सगळे मूर्ख आहोत, मूर्ख. योजना जर बंद पडली तर आपण सगळे मूर्ख आहोत. अहो आपला शहाणाचा हात दाखवा, प्रशासनाला हात जोडून विनंती आहे. साहेब तुम्ही आम्हाला थांबवलं, सकाळपासून दहा मिनिटं थांबा, पंधरा मिनिटं थांबा, मिनिटं थांबा, आता तीन वाजून आले. साहेब पंधरा मिनिट थांबतो, किती वेळ झाली बघू दे. तीन वाजले साहेब. दहा मिनिटात जर निर्णय नाही आला, आता तर याच मजल्यावर गेलो, दहा मिनिटात निर्णय नाही आला तर त्या मजल्यावर जायचं. याला जबाबदार फक्त प्रशासन राहील, लक्षात असू द्या. आणि हा सरकार राहील, हा खोटं सरकार राहील. अहो आमच्या जीवावर निवडून येता लाजा वाटत नाही का तुम्हाला? आश्वासन देता, आश्वासन. अहो सहा सहा दिवस झाले माझे बंधू आणि भगिनी उपाशी आहेत. तुम्ही अकरा वाजता अधिवेशन सुरू करता, एक वाजता बंद करता आणि मग मधल्या एक घंट्यात पोट भरून खाता, जे भेटेल ते खाता. अहो पाणी नाही सकाळपासून, पाणी पाणी नाही पोटाला, नड्याला पाणी नाही. अहो मंत्री साहेब, तुमचे मुलं रोडवर आणून दाखवा, तुमचे मुलं रोडवर आणून दाखवा, तेव्हा कळेल तुम्हाला या गरीबाची तुम्हाला तळमळ कळेल. तुमचे दाखवा, आम्हाला प्रशिक्षण देऊन अडकून टाकलं. अहो चांगल्या कामावर होतं, चांगल्या कंपनीत होतं कामाला, चांगल्या जागेवर कामाला होतो, कुठंतरी खाजगी कामा असू द्या, पण चांगल्या जागेवर वीस पंचवीस हजार पेमेंट होता. तिथून बोलावलं, या महाराष्ट्रातले प्रशिक्षणार्थी या, आमचं अभिषेक या या या, तुम्हाला आम्ही रोजगार देणार आहोत. रोजगार देते कोणता? रोजगार कोणता? चॉकलेट, चॉकलेट, गाजर, हे रोजगार आहे तुमचं. अहो तुमच्या मुलाला रोडवर उतरून दाखवा, मन कळे का आहे तळमळ. हे तळमळ शेतकऱ्याच्या आहे, मजाक नाही. हा योग जर पेटून उठला, ध्यानात असू द्या, महाराष्ट्राचं नेपाळ श्रीलंका असल्याशिवाय राहणार नाही.
युवाची आग आहे, हा युवा आहे, युवा लक्षात असू द्या, याला युवा म्हणतात. युवा संघ छेडखानी करू नका. माहित आहे सहा महिन्यापूर्वी नाही नाही तीन महिन्यापूर्वी झालेलं आहे आपल्या नेपाळमध्ये. अहो पळाले, हागस्तोर पळाले मंत्री, हागस्तोर पळाले. का का हागलं नाही म्हणून पळाले हे मंत्री नेपाळचे. आपल्याच बाजूला सुधारचा देश आहे साहेब, खरं आहे की नाही? मजाक नाही. आमचा निर्णय लावा, नाहीतर हा अधिवेशन महाराष्ट्रातच नाही, देशातच नाही, तर जगात गाजेल, जगात जगात गाजेल साहेब, लक्षात असेल. फडणवीस साहेब आमचे शिंदे मामा आहे, तत्पर आहे, आमच्या सोबत खंबीर आहे. आणि तुम्ही काऊन तसं करता या या फडणवीस साहेब? आणि तो अर्थमंत्री अजित दादा, क्या हुआ तेरा वादा? हो रे अजित दादा, हा? तुमचा घोटाळा लपून ठेवता, तुमचा घोटाळा लपून ठेवता. पाचशे रुपयामध्ये नीट करता, नीट एकवीसशे कोटी तू पाचशे रुपयामध्ये नीट करता तुम्ही. हा, आणि आम्हाला दहा हजार साठी फिरवता. अहो तुमच्या एवढा ठिक्का तुम्हाला लाजा वाटू द्या हो. दहा हजार साठी एक महिना हा युवक तळमळतो. अहो आमची प्रेझेंटी बघा कुठं जाऊन, सकाळी दहाला जातो तो पाचला घरी येतो. तुमच्या मुलाचा झाला घोटाळा, झाला घोटाळा. एकवीसशे कोटीची ड्युटी, एकवीसशे कोटीची ड्युटी पाचशे निपटवली, पाचशे. आणि आमच्यावर आली तेव्हा अधिवेशनामध्ये तुम्ही जोरून खाता, आश्वासन देता. आमचा आवाज तुमच्या कानापर्यंत जाय ना का? अहो, तुम्ही म्हणता की आम्ही उद्या अकरा वाजता तुम्हाला न्याय करतो, तुमचा काय ते जी आर देतो, काय करतो. अहो आता द्या ना. आज हा म्हणता का तुम्हाला उपवास आहे का? उपवास आहे का तुम्हाला? हा, उद्या संडे आहे, आम्हालाही माहित आहे. उद्या संडे, आम्ही होतो थंडे आणि तुम्ही काय तिकडे फंडे. हेच चालणार आहे, दुसरं काय चालणार आहे? अहो आपल्याला मूर्ख बनवून ठेवलं. जागेवा लोक, जागेवा मजाक नाही. पुढचा येणारा दिवस लई कठीणाईचा येणार आहे, भयानक कठीणाईचा येणार आहे. असे जोपर्यंत माजर आहे, हे सरकार गद्दार सरकार आहे, तोपर्यंत युवकाचं काय होणार नाही. आणि आमच्या त्या तत्कालीन मुख्यमंत्री तत्कालीन मुख्यमंत्री शिंदे साहेब, एकनाथ शिंदे साहेब, त्यांना बाजूला ठेवलं, त्यांना बाजूला काढलं, त्याला ढकललं. आणि तुम्ही दोघे शहाणे होता का? तुम्ही दोघे अहो आमच्या जीवावर झाले हो तुम्ही. आमच्या जीवावर महाराष्ट्र चालतो, आमच्या पैशाने हा देश चालतो. मजाक नाही. अहो लई तळमळ आहे साहेब, पाटील साहेब, लई तळमळ आहे हो.
आम्ही महागाव तालुका आपण महागाव तालुक्यातून यवतमाळ जिल्ह्यातून आलो साहेब. सकाळी मरणाची थंडी होती, बाबांनी मला आणून सोडलं बस स्टँडला. सहा किलोमीटर बस स्टँड आहे. माझा मित्र आला नंदू भांगे, ते आले, विकास आपल्याला जायचंय. म्हटलं कुठं रे रोजगार मागायला? का ते का पद्धत झाली? मागावं लागते साहेब, युवकाला मागावं लागते. कळू द्या, कळू द्या प्रशासनाला. तिथून आलंय निरोप आलाय, माहित आहे आपल्याला, पण प्रशासन तुम्हाला चॉकलेट देते. सरकारने चॉकलेट दिली, प्रशासन चॉकलेट देते तुम्हाला. काय म्हणताय साहेब? साहेब पाटील साहेब तुम्हाला पत्र येणार पाच मिनिटात. साहेब थांबा थांबा थांबा, तुम्हाला दहा मिनिटात येणार. ओ कुठं आहे? कोणी सांगितलं? काय सांगितलं? ओ झा साहेब, आदर्श आमचे झा साहेब डीएसपी, कुठे गेले साहेब तुम्ही? कोणी दिलं तुम्हाला आदेश? कोणी सांगितलं की तुम्ही सांगता? आलं मामाचा फोन, फडणवीस मामाचा फोन आला तुम्हाला? झा साहेब त्या युवकांना ते थांबून ठेवा, कुठं थांबून ठेवा, थांबून ठेवा झा साहेब. हो झा साहेब, साहेब साहेब हो, साहेब हो, थांबून ठेवतो. आम्ही आहो ना साहेब, आम्ही आहो साहेब, आम्ही आम्ही आहो साहेब, आम्ही आहो. अहो साहेब, ह्या युवक फक्त अर्धा घंटा थांबेल. या युवकात एवढी हिंमत आहे, ही भिंत आहे ना ही भिंत, याच्यावर पण कुदून जाऊ शकतो. म्हातारा आंदोलन नाही, म्हातारा आंदोलन नाही, म्हातारा. आमच्या काकांनी आता अर्धनग्न आंदोलन काढलं. माझ्या बंदी माझ्या भगिनींनी आहे. लाजा वाटू देऊ नका ताई, मी मी लाजा वाटू देऊ नका, माझे भाऊ आहे. काकांनी आता अर्धनग्न काढलं. सर प्रशासन साहेब पूर्ण नग्न आंदोलन करतो मी. जाणार असू द्या साहेब, ती पाळी यायची नसेल तर आम्हाला मेहरबानी करा, सोडा सोडा, आमचे हक्क मागू द्या. अ, ही व्यवस्था भीक मागायची, आम्हाला सोडलंच त्याने भीक मागायला, आम्ही आहोत तत्पर.
मागे बंधू नागपूरकर.
असं करू नका. आमचं आमची राजधानी उपराजधानी आहे साहेब, ही महाराष्ट्राची राजधानी आहे साहेब. कळकळीचं विनंती आहे तुम्हाला, प्रशासनाला एकदा हात जोडून विनंती आहे साहेब, एवढ्या युवकांना सोडा. नाही नागपूर जाम झालं ना, हा नागपूर पूर्ण नाही हातून आलं ना, लक्षात ठेवा. सगळ्यात मोठं आंदोलन होईल भाई, मुंडका हलू नका, सगळ्यात मोठं आंदोलन होईल. नागपूरमध्ये आंदोलन करणं म्हणजे सोपं नाही. नागपूर हादरून जाईल, व्यवस्था सगळी थांबेल, सगळं जाम होईल साहेब. एकदा आम्हाला सोडा, तुम्हाला काहीच अडचण होणार नाही. मी विनंती करतो साहेब. झा साहेब कुठे गेले मला दिसतच नाही. डीएसपी झा साहेब, आणि तुम्ही पाटील साहेब मला बोलता, अहो आम्हाला बोलायला इथं ते कोण राहिले इथं. अहो अशी आग लागली, अहो अशी आग लागली, मजाक नाही, काळी जळून राहिले काळी. अहो जरासं दिलासा द्या तुम्ही तरी. आणि तुम्ही त्या मंत्र्याच्या भरोश्यावर सांगता, पाटील साहेब थांबा, पाच मिनिट थांबा, पत्र येत आहे, आश्वासन येत आहे, उद्या अकरा वाजेपर्यंत थांबा. आम्ही किती आहोत, आम्ही किती आहोत, अरे क्या हुआ तेरा होगा? चला अरे चला विद्यार्थी, चला पण शिक्षणार्थी चला, पेटून उठा पेटून. याच्या बुडाला धड लागल्याशिवाय याच्या ध्यानात लक्षात येणार नाही. हो, आलं वाटतं साहेबाचा आदेश. चला चला मित्र, सर्व खाली उतरा खाली. सर्वांनी लाईन मध्ये लागा, लाईन मध्ये.
चाकूरकर साहेब फक्त इकडे या तुम्ही दोन मिनिटं.
पत्रकार बांधवांना विनंती आहे, समोरचं दृश्य आपण कॅमेऱ्यात दाखवावे, महाराष्ट्राला लाईव्ह दाखवा. पत्रकार बांधवांना विनंती आहे, पत्रकार बांधव.